तर हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हा सर्वांसाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अशी भन्नाट ट्रिकसोबत एक ब्लाऊजची कटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर स्क्रीनवर मी तुम्हाला मेजरमेंट दाखवलेले आहे, तिकडनं तुम्ही बघू शकता मी किती काय घेतलेले आहे. तर बघा, मी अस्तर घेतलेला आहे, त्याला डबल फोल्ड केलेला आहे. आता आपण जे मेजरमेंट आहे ते मी इथं टाकणार आहे. तर आपलं जे उंची आहे ती आहे साडेबारा आणि त्याच्यात मी एक इंच ॲड केलेलं आहे. असं करून मी साडेतेरा इंच घेतलेले आहे आणि एक इंच मी ॲड केलेला आहे. तुम्ही चौदा इंचही घेऊ शकता. तर मी चौदा इंच इथं घेतलेलं आहे. एक दीड इंच आपला जे शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर इथे बघा, मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर आर्महोल पण आपल्याला सेमच घ्यायचा आहे, साडेपाच. मी जास्त करून जे कमी साईज असतं त्यांच्यामध्ये मी पाच साडेपाच इतकं घेत असते आर्महोल आणि शोल्डर. आणि जे तीस साईजच्या पुढे आहे त्यां त्यांना मी पावणे सहा किंवा सहा इतके घेत असते. तर तुम्ही माझं मे तुम्हाला जर का याचा चार्ट पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी एक्स्ट्राचं जे आपली छाती आहे त्याचा चौथा भाग आणि त्याच्यात मी दोन इंच प्लस केलेला आहे. त्यानंतर आपली जी कमर आहे त्याचा चौथा भाग आणि त्याच्यात पण मी दोन इंच प्लस केलेले आहे. तर या पद्धतीने आपल्याला दोन दोन इंच प्लस करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे आपलं हे आहे लाईन ती आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दीड इंचावर आर्महोल घ्यायचा आहे आणि आपल्याला याचं सेंटर काढून घ्यायचं आहे जे आपण आर्महोल घेतलेलं होतं त्याचं. आणि या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, मी या पद्धतीने शेप दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि खालच्या साईडने मी पट्टी मोजत आहे. कस्टमरला पट्टी जास्त कमी नाही पाहिजे होती म्हणून मी चार इंच पट्टी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट इथे बॉक्स तयार करणार आहोत. तर नऊ दहा इंच तुम्हाला जितकं गळा पाहिजे असेल लांबी तितकं मी घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्या गळ्याला या पद्धतीने राऊंड शेप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट पार्टसाठी जे आपलं आर्महोलला शेप देत असतो एक इंचावर, तिथे आपल्याला एक इंचावर राऊंड शेप द्यायचा आहे. तर इथे फ्रंट पार्टसाठी आपण प्लिस प्लिट्स टाकणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने पण आर्महोलच्या साईडने एक इंच वाढवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे पा साडेपाच इंच किंवा तुम्ही सहा इंच पण घेऊ शकता.
मी एकाच ब्लाऊजवरून हा माप काढून घेतलेला आहे, तर तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेला आहे. तर तुम्ही यूट्यूबवर कोणीच एवढी सोपी पद्धत दाखवणार नाही किंवा एवढ्या छान पद्धतीने शिकवणार नाही. जे नवीन असतील त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. खूप छान असं मी तुम्हाला कटिंग दाखवत आहे, खूप इझी आहे आणि जे नवीन शिकणारे आहेत त्यांना तर लगेचच ही कटिंग जमेल. तर मी इथं अर्धा इंच काच बटन पट्टीसाठी घेतलेला आहे आणि हे फ्रंट पार्टसाठी आपण जिथे टक्स देतो तिकडच्या साईडने मी दोन इंच घेत आहे टक्ससाठी. तर त्यानंतर आपल्याला खालच्या साईडने एक इंच वाढवायचा आहे क्रॉसपट्टीसाठी आणि याला क्रॉसपट्टीला या पद्धतीने सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग दाखवत आहे. एकदम छान पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवत आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक बघा आणि एकदम छान पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाचा ब्लाऊज कटिंग करू शकता. हा व्हिडिओ नक्की बघा आणि इतरांना पण शेअर करा. यूट्यूबवर तुम्हाला कोणी एवढं क्लि तर तुम्हाला कोणीही एवढं क्लिअरली कटिंग शिकवणार नाही. तर खूप छान पद्धतीने मी तुम्हाला शिकवत आहे. तर इथे आपल्याला दोन दोन इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचे आहेत दोन दोन इंचावरती चारी टक्स. तर या पद्धतीने आपल्याला चारी टक्स आखून घ्यायचे, चारी टक्स आपल्याला आखून घ्यायचे. तर मी या पद्धतीने आखलेलं आहे. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण क्रॉसपट्टी कटिंग करून घेऊया. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने कटिंग करायची आहे. तर तुम्ही बघा आणि इतरांना पण शेअर करा. तर आपल्याला हे फ्रंट पार्टचं जे आर्महोल आहे तिथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये माझं बाळ बोलत आहे, तर तुम्ही ते स्किप करा. इथे आपण गळ्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन केलेलं होतं, तिकडनं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी पण कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे फ्रंट पार्टचं. तर या पद्धतीने मी फ्रंट पार्टची कटिंग तर या पद्धतीने मी फ्रंट पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट मध्ये मी कटिंग केलेली आहे. तर यांना आता आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे फॅब्रिक आहे एवढं वाचलेलं नाही आहे, तर आपण याला जॉईंट देऊन बाहीला आपण इथे बाहीला जॉईंट देणार आहोत. तर आपल्याला आधी बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर हे आपलं जे फॅब्रिक आहे एवढं जास्त उरलेलं नाही आहे. घडीवर आपण कटिंग करत असतो बाहीची, तर आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आणि याला मी जॉईंट करून बाही कटिंग करून घेणार आहे. तर बाही मी चार इंच घेतलेली आहे आणि आर्मोलच्या साईडने अडीच इंच डाऊन केलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. मी एवढं शूट केलेलं नाही आहे.
तर त्याच्यात बाहीचं आलेलं नाही व्हिडिओ. तर बघा, मी मेन फॅब्रिक घेतलेलं आहे ब्लाऊज पीसचं, त्याच्यावर मी बॅक पार्ट ठेवून या पद्धतीने कटिंग करून घेत आहे. तर तुम्हाला पण याच पद्धतीने ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे घडीवर. तर बॅक पार्टची पण कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपल्याला जे आपले पार्ट्स आहे ते बरोबर ठेवायचे आहे. आपले म्हणजे पीस कोणतं कोणतं छोटं मोठं पण असतो, तर कमी पडू नये म्हणून आपल्याला बरोबर ॲडजस्ट करावं लागतं ब्लाऊज पीसमध्ये. तर मी या पद्धतीने फ्रंट पार्ट पण ठेवून कटिंग करून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला फ्रंट पार्टची पण कटिंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे ब्लाऊजची. तर तुम्हाला जर का कटोरी blouse, one tucks blouse, Madras katori blouse शिकायचं असेल तर माझ्या चॅनलवर जा, तिथे तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळतील कटिंग स्टिचिंगचे. तर तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि बघा, शिका, इतरांनाही शिकवा किंवा सगळ्यांना शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. जर का तुम्हाला दुसरी व्हिडिओ पाहिजे असेल कोणती रिलेटेड कुर्ती वगैरे, सूट वगैरे, सलवार सूट वगैरे शिकायचे असेल, पंजाबी ड्रेस वगैरे शिकायचे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी व्हिडिओ बनवून आणेल तुमच्यासाठी. हे बघा, मी आता बाहीची पण कटिंग करून घेत आहे. जेव्हा आपण बाही स्टिचिंग करू तेव्हा आपल्याला याला जॉईन करावं लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता, आता आपण क्रॉस पट्टीची पण कटिंग करून घेऊया. तर आपल्याला एवढ्या कापडमध्ये क्रॉस पट्टी ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज तुम्हाला कटिंग करायचं दाखवलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही कोणताही ब्लाऊज कटिंग करू शकता, शिवू शकता. तर तुम्हाला याचे स्टिचिंग व्हिडिओ पाहिजे पाहिजेल असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो पण व्हिडिओ बनवून घेऊन येणार आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, मी इतक्या छोट्या कापडमध्ये पण क्रॉसपट्टी कटून कटिंग करून घेतलेली आहे. तर आपला हा ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतरांनाही शेअर करा. जे नवीन असतील शिकणारे त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांना ब्लाऊज पण कटिंग स्टिचिंग येत असतील तो पण त्यांनी पण हा व्हिडिओ बघा आणि लगेचच तुम्ही शिकून जासाल. एवढी छान आणि इझी ट्रिक आहे माझ्या ब्लाऊज कटिंगची. तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज पण शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जा. Thanks for watching my video.